सातारा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांचा आज कराड दौरा होता. या दरम्यान रयत संघटनेच्या कराड दक्षिण व उत्तरच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आज कारवेनाका इथं पार पडला. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिण व उत्तर विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते या मेळाव्यासाठी उपस्थित होते. रयत संघटनेचे कार्यकर्ते आमदार शशिकांत शिंदे यांच्या समोरच अत्यंत आक्रमक झालेले पाहायला मिळाले. काँग्रेसला मिळालेले चुकीची भावना, याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसकडून वेळोवेळी राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांना सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यासह बाजार समिती या निवडणुकामध्ये केलेली कुरघोड्या याबद्दल सर्व कार्यकर्त्यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासमोर नाराजी व्यक्त केली. रयत संघटनेचे उत्स्फूर्तपणे गावोगावहून आलेले कार्यकर्ते हे यासाठी महत्त्वाचे होते.
की ज्याला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, अशा माणसाला सुद्धा काकांनी सातत्याने सत्तेच्या केंद्रस्थानामध्ये ठेवलं. त्यांनी त्याच्या पाठीमागं मताचं गणित कधीच मांडलं नाही. त्यांनी फक्त एकच बघितलं, त्या माणसाची सामान्य माणसासाठी वेळ देण्याची, काम करण्याची प्रामाणिकता त्याच्याकडे आहे का आणि त्याचं व्यक्तिमत्व स्वच्छ आहे. त्या फक्त दोन तीन गोष्टीकडे सातत्याने काकांनी बघितलं आणि त्या लोकांना काकांनी संधी देत गेले. म्हणून तर कराड तालुक्यामध्ये आज आपल्या संघटनेच्या माध्यमातून चालणाऱ्या ज्या सहकारी संस्था आहेत, त्या सहकारी संस्थेमध्ये जवळजवळ 175 सर्वसामान्य माणसं या ठिकाणी तुमचं प्रतिनिधित्व करतात. माझी जाताना एवढीच विनंती आहे की हा जो मेळावा आहे, अनेक जणांच्या मनामध्ये शंका आहे की मग उदयसिंह पाटील काँग्रेसमध्ये असताना रयत संघटनेचा कार्यक्रम का? तो एवढ्यासाठी की संघटना म्हणून जेवढी आपुलकी लवकर येते एका संघटनेवरच्या माणसाबद्दल, तेवढी पक्ष म्हणून थोडीशी लांब पडते.
या जिल्ह्यातल्या काही लोकांनी माझ्यावर षडयंत्र सुरू केलं आणि मुद्दाम जनतेच्या सभेमध्ये बोललं. त्यांना माहीत होतं, सातारा जिल्ह्यामध्ये माझ्यासारखा, उदयदादासारखा, पृथ्वीराज बाबासारखा, बाळासाहेब आम्ही सगळे प्रामाणिक राहिलेल्या लोकांना आज जर दाबलं तर यशवंतराव चव्हाणांचा हा जिल्हा आपण ताब्यात घेऊ, अशा प्रकारची कूटनीती करणारी माणसं, त्यांनी गद्दारी केली. अशी लोक रणनीती ठरवत होते. सत्तेचा उपयोग करून आमच्यासारख्या लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत होते. परवाच्या दिवशी मला पत्रकारांनी विचारलं, तुमच्यावर कारवाई करण्याचे संकेत होऊ का?